मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलोवॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर संगमनेर सेवा समितीची कॉर्नर सभा माऊली मंदिर देवाच्या मळ्यामध्ये प्रचंड उत्साहात पार पडली आहे. परिसरामधील नागरिकांची मोठी गर्दी आणि महिला वर्गाचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे संपूर्ण वातावरण निवडणुकीच्या जल्लोषात न्हावून निघालं होतं. या सभेमध्ये प्रभाग क्रमांक 7 मधील संगमनेर सेवा समितीचे अधिकृत उमेदवार डाके मालती धनंजय तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार अभंग नितीन बाजीराव यांच्या प्रचारार्थ माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी जोरदार भाषण करत नागरिकांना महत्त्वाचं आवाहन केलं. थोरात यांनी म्हटलंय की या निवडणुकीमध्ये कोणाच्या खोट्या आश्वासनांना आणि भूलथापांना बळी पडू नका. संगमनेर सेवा समितीच्या सिंह या चिन्हावरील सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणणं हीच संगमनेरच्या विकासाची गुरुकिल्ली आहे. या सभेला सोमेश्वर दिवटे, सुहास आहेर तसेच मारुती शिंदे, आशिष कोठावळे, विजय उदावंत यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. नागरिकांनी मोठ्या उत्साहानं घोषणाबाजी करत सेवा समितीच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवलाय. विशेष म्हणजे या कॉर्नर सभेला महिलांचा मोठा प्रतिसाद लाभलाय. शेवटी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी संगमनेरच्या विकासासाठी सिंहच योग्य आहे असा निर्धार व्यक्त करत पुढील प्रचाराला जोर देण्याचे संकेत दिले आहेत.
सभार्थ उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आणि नव्हे तर देशाचे नेते, लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब, साईबाबा संस्थांचे माजी विश्वस्त सुहासजी आहेर, मारुती शेठ शिंदे, आपल्या शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सोमेश्वर भाऊ दिवटे आणि ज्यांनी पाठिंबा दिला ते पण इच्छुक होते असे आशिष भाऊ कोठवळ आणि सर्व आपल्या देवाच्या मळ्यातील नागरिक.
विजय उदावंत साहेबांनी नाव घ्यायला लावलं विजयचं. तर संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ या सभेला नगराध्यक्षपदासाठी आपल्या सर्वांचे मित्र सत्यजित दादा तांबे यांच्या मिसेस डॉक्टर सौ मैत्रीताई तांबे आणि प्रभाग क्रमांक 7 अ मधून सौ डाके मालतीताई धनंजय म्हणजे उर्फ भाऊ हे उमेदवारी करीत आहे आणि 7 ब मधून मी उमेदवारी करीत आहे. तरी सिंहाच्या चिन्हापुढील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावा असे मी आव्हान करतो आणि दोन शब्द थांबवतो. या निमित्ताने अमृतवाहिनी शिक्षण
प्रभाग 7 मध्ये प्रचारार्थ आपले सर्वांचे लाडके नेते व लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब व व्यासपीठावर बसणारे सर्व उपस्थित, आज देवाच्या मळ्यातील नागरिकांच्या माझ्या सर्व बंधू भगिनी व सर्व मित्रपरिवार व ज्येष्ठ मंडळी, आज मी सर्वांना सांगू इच्छितो की संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दरवेळेस असं वाटायचं की साहेब ऐका, दरवेळेस नितीन एका बाजूला आणि मी एका बाजूला, कार्यकर्त्यांची वेगवेगळी फळी राहायची, वेगवेगळं म्हणजे चर्चा हे राहायची. आता मी सांगू इच्छितो की थोडक्यातच तुम्हाला की आमच्या दोघांचीही ताकद एकत्र होऊन एकत्र काम करणार आहे. कधी माझ्याकडून नाही झालं तर तो करत जाईल, त्याच्याकडून नाही झालं तर मी करत जाईल. माझ्या कामाची काही सांगायची तर गरज नाही आहे साहेब, ते तिथपर्यंत फोन तर येणारच नाही. हा, ही मी माझ्या खात्री आहे. आणि मी सर्व उमेदवारांना प्रचंड मताने असे निवडून द्या, मतदान द्या असं मी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपालिकेकरता मतदान करायचे आणि मतदान आपण सर्वांनी संगमनेर सेवा समितीच्या सिंहाच्या चिन्हाला करावं ही विनंती करण्याकरता येथे आम्ही आलेलो आहोत. शहर काँग्रेसचे अध्यक्ष सोमेश्वर दिवटे, ज्येष्ठ नेते माननीय ॲडव्होकेट RB Sonawane, Dhananjayji Dake, advocate Suhasji Aher, Ashishji Kotwal, Maruti Shinde, Nitin Abhang, Sadashivrao Ghodekar, Vijay Udawant, त्याचप्रमाणे मालतीताई डाके आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि सर्व बंधू भगिनी, आपण आता देवाच्या मळ्यामध्ये आजची ही बैठक आपण घेतो आहोत आणि आम्ही सर्वजण विनंती करण्याकरता आलेलो आहे की आपण सिंहाच्या चिन्हाला मतदान करावं. आपल्या सगळ्यांना एक विचार करावा लागेल की आतापर्यंतची वाटचाल आपल्या शहराची कशी झालेली आहे असाही विचार केला पाहिजे. जुनी जाणती जी माणसं आहेत त्यांना माहिती आहे की डॉक्टर तांबे हे नगराध्यक्ष होण्याच्या अगोदर शहराची नगरपालिका कशी चालायची.
कशा पद्धतीने नगराध्यक्ष बदलले जायचे, कशी पळापळ असायची, कशी नगरसेवकांना कुठेतरी नेऊन ठेवावं लागायचं, सगळा गोंधळ चाललेला असायचा. सतत नगरपालिका म्हणजे गोंधळ. परंतु डॉक्टर सुधीरजी तांबे हे नगराध्यक्ष झाले, त्यानंतर 30 वर्षाची वाटचाल आपल्या शहराची अत्यंत शांततेनं झालेली आपण सगळे पाहता. एक मतानं ठराव झाले, कधी वाद आत कदाचित चर्चा झाली असेल पण वाद झाले नाही, एक मतानं ठराव झाले आणि आपल्या शहराची विकासाची वाटचाल सुंदर पद्धतीनं झालेली आहे. ही वाटचाल आणखी पुढच्या काळातही चांगल्या पद्धतीने व्हावी आणि एक शांततेनं हे शहर चाललं पाहिजे म्हणून आपण ही समितीच्या माध्यमातून आपण हे उमेदवार उभे केले. सगळ्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न आहे. सर्व विचाराची काही असले तरी शहर ज्यावेळेस आहे, शहराच्या हिताचा विचार आहे, शहराच्या विकासाचा विचार आहे, शहरातल्या शांतता सुव्यवस्थेचा विचार आहे, त्यावेळेस कुणी असलं तरी बरोबर एकत्र असलं पाहिजे. मतभेद कदाचित कोणाकोणाचे असतील परंतु या विषयावर मतभेद नाही, आम्ही एकत्र आहोत हे सांगणारी अशा प्रकारची समिती ही निर्माण करण्यात आली आणि तिचं सिंहाचं चिन्ह आहे. आपल्याकडं नितीन अभंग उभे आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती का, खरं म्हणजे एक धडपडणारा, अत्यंत मनापासून काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी त्याला ओळखतो. नितीनचं कायमच काम चांगलं राहिलेलं आहे. गोड आहे स्वभावानं. कधी काय म्हणजे तुम्ही तर म्हणले काही करा तर रागवणार नाही, रागवले तुम्ही तरी बोलणार नाही, असं सांगून टाकलं तुम्ही. तो कधी रागवतच नाही. म्हणजे कामात राहायचं, मनापासून काम करायचं अशी पद्धत आहे. मालतीताई यापूर्वी सुद्धा नगरसेविका होत्या आणि खूप चांगला कालखंड त्यांचा गेलेला आहे. तुम्ही आठवलं पाहिजे, कुणी आपल्याकरता चांगलं काम केलं त्याचं कौतुक केलं पाहिजे. धनंजय भाऊ आपला धनुभाऊ म्हणतात, धनंजय भाऊ म्हणत नाही, धनुभाऊ भाऊ हा धनु, त्यांचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. ते कधी तर सतत चालतच राहतो, कुठं फिरून सारखा फिरता दिसत, सारखा लोकांच्या कामावर दिसत. आपण पहा की कोणती जयंती, गणपती उत्सव आहे समजा, तुम्हाला गणपती उत्सव कोण साजरा करतो असं पाहिलं, सगळी धावपळ पळापळ धनुभाऊची असती. तुम्ही आता काल महात्मा फुलेंची जयंती केली, आपल्याला दिसलं असेल की ही जोडीच पळापळ करीत होती, सगळी तयारी करीत होती, रांगोळी घातली पाहिजे, अमुक केलं पाहिजे, सगळ्यांना निमंत्रण दिलं पाहिजे, सुंदर झाला पाहिजे कार्यक्रम. तुमच्याकरता पळणारे ही मंडळी देवा त्या देवी.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.